निरोप निरोप वेळेवर आल्याचा, निरोप कुठंतरी गेल्याचा, निरोप योग्य ठिकाणी पोचल्याचा, निरोप कुठेतरी थांबल्याचा, निरोप होकाराचा, निरोप नकाराचा, निरोप शेवटच्या क्षणांचा, निरोप पहिल्या प्रेमाचा, निरोप आनंदी क्षणाचा, निरोप दुःखद घटनेचा. निरोप घेतो मंडळी, आता आज्ञा असावी. चुकलं माझं काही तर क्षमा असावी, चुकलं माझं काही तर क्षमा असावी. मंडळी, आज खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्र पोरक झालं. बैलगाडी क्षेत्रातला हिरा, बैलगाडी क्षेत्रातलं खरं माणिक आज हे क्षेत्र सोडून कायमचा अनंतात विलीन झाला. असा एक हिरा जो कुमारी रिया जय शेठ पाटील आणि साहिल विजय शेठ पाटील या नावाने घेतलेल्या प्रत्येक झेपेमध्ये गुलाल घ्यायचा. आता सोनारपाड्याचा माणिक राहिला नाही. हत्तीसारखी कदकाठी, तलवारीसारखी टोकदार शिंग, समुद्रावरती सूर्यास्ताचा सूर्य जसा दिसावा असे सुंदर आणि रौद्र डोळे, पांढरा शुभ्र रंग, जणू काय माणिक घडवताना देवानं त्याला एकांतातच घडवला असावा. देवानं देवाची प्रत्येक चांगली गोष्ट त्याच्यामध्ये टाकून त्याला या जमिनीवरती पाठवला असावा. आणि नावही अगदी तसंच ठेवलं होतं, माणिक. माणिक म्हणजे एक असा हिरा जो हजारो खाणींमधून फक्त एकच सापडतो. असा माणिक बैलगाडी क्षेत्राला कायमचं पोरख करून निघून गेला. एका दगदगत्या सूर्याचा अस्त झाला आणि अशाच माणिकनं सबंध बैलगाडी क्षेत्राला एक पत्र लिहिले. तर बघूया मंडळी काय लिहितोय माणिक. मंडळी, माणिकराव बोलतोय, जन्म आणि मृत्यू या दोन्ही गोष्टी अटळ आहेत, पण तुम्ही जन्माला येताना काय घेऊन आला आणि जाताना सोबत काय घेऊन गेला आणि इथं काय ओळख ठेवून गेला हे पण तेवढंच महत्वाचं आहे. मी जन्माला आलो एका गरीब घरात. अहो, मला स्वतःला कधी असं वाटलं पण नव्हतं भविष्याच्या कोपऱ्यावर पण नसणारा ह्यो माणिक एक दिवस इतिहासाच्या पानांमध्ये असेल. आणि अगदी तसंच झालं. मला पहिल्यांदा जेव्हा पळताना बघितलं तेव्हा रेटऱ्याचे आनंद आप्पा माझ्या प्रेमात पडले. बघता क्षणी त्यांनी माझी खरेदी केली आणि तिथून पुढे सुरू झाला तो रणसंग्राम. मी मैदान गाजवू लागलो, बऱ्याच ठिकाणी फायनलला सुद्धा राहू लागलो. आणि हे सगळं होत असताना सोनारपाड्याचे विजय नाना आणि जयेश दादा यांना माझा पळ आवडला. कुठल्याही गोष्टीचा कसलाही विचार न करता त्यांनी आप्पांकडे माझी मागणी केली आणि आप्पांनी मोठ्या मनानं मला त्यांना दिलं. नंतर मग काय, सोनारपाड्याच्या नावानं मी मैदान गाजवू लागलो. जाईल त्या मैदानात गुलालात राहू लागलो.
नाना आणि जयेश दादा कायम माझ्याबद्दल एक गोष्ट सांगायचे. सोनारपाड्याची चालत आलेली परंपरा इथपर्यंत खऱ्या अर्थानं जपणारा माझा मानक्या या सगळ्या बैलांच्यातला एक कोहिनूर हिरा आहे. ते ऐकून खूप बरं वाटायचं, कारण सोनारपाड्याच्या इतिहासात अनेक हिरे घडले होते. त्यात माझं पण एक नाव सुवर्ण अक्षरात कोरलं गेलं. यापेक्षा मोठी गोष्ट अजून माझ्यासाठी काहीच नाही. हा देह तृप्त झाला. दोन्ही मालकांनी माझी केलेली सेवा जन्मोजन्मी विसरणार नाही. आता ही निघायची वेळ आहे. आयुष्यभर मी तुम्हाला माझ्या गुलालानं सुख दिलं, पण आता मात्र जाताना माझ्या आठवणी तुमच्या जवळ ठेवून जातोय. थोडस दुःख आहे, अहो थोडस नाही तर डोंगरा एवढं दुःख आहे. माणिक तुमच्या सगळ्यांच्यात आता राहिला नाही. सगळ्यात पहिल्यांदा ज्या माऊलीनं मला पोटच्या लेकरासारखी माझी सेवा केली ती माझी कडेपूरची आई. तिचा चेहरा डोळ्यासमोर जातच नाही. आई, इकडे सतत तुझी आठवण येत राहील. मला कायम म्हणायचीस, अरे माणिक तू काय खाल्लंस का, पाणी पेलास का? आई, तुझा अंगावरून फिरणारा हात मला परत कधीच माझ्या नशिबात नाही ग. विजय नाना, जयेश दादा, श्याम मामा कारभारी, इजू डायव्हर दादा, अभिजित दादा, माझं लाडकं प्रकाश बापू आणि महाराष्ट्रातील सर्व माझा मित्र परिवार, माझे सगळे चाहते वर्ग, सगळ्यांना माझा अखेरचा दंडवत. फक्त श्वासच थांबलाय, बाकी आठवणी नाही हो माणिक पावलं पावली तुमच्या सोबत आहे. तुमचे हे नाते संबंध असंच ठेवा, असंच गुन्ह्या गोविंदानं राहा. लवकरच अजून एक माणिक तुमच्या दावणीला यावा अशी आशा करतो आणि थांबतो. जाण्याची वेळ झाली आहे, काळजी घ्या सगळ्यांनी. तुमचा लाडका माणिकराव. भेटू भेटू म्हणतोय आपण, खरंच पुन्हा भेट होईल काय? देवा तुझं दर्शन दिलंस, आता परत माझ्या माणसात मला पुनर्जन्म देशील काय? पुनर्जन्म देशील काय?